आपण पाहत आहात Maharashtra 7 TV News.
कोण आहे समाजसेवक Dinesh Bub? शिवटेकडी परिसराला स्वच्छ आणि सुंदर बनवणारा नेता Dinesh Bub आणि सहकाऱ्यांच्या अथक परिश्रमामुळे परिसर पर्यटन स्थळ बनवले. अमरावती शहरातील सर्वात उंच ठिकाण असलेले शिवटेकडी आज पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. सुप्रसिद्ध माल टेकडीचे शिवटेकडी व पर्यटन स्थळात रूपांतर करणे Dinesh Bub आणि त्यांच्या सहकाऱ्यांना प्रयत्नाशिवाय शक्य झाले नसते. त्यांच्या प्रयत्नामुळेच शिवटेकडी हे आज शहराचे नाक म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. शिवटेकडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या अनावर तत्कालीन राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांच्या हस्ते 19 जून 1978 रोजी करण्यात आले. तत्कालीन नगराध्यक्ष हरिभाऊ कलोती यांच्या प्रयत्नांमुळे तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला. याच परिसरात 300 वर्ष जुनी जुनी दर्गा आहे. त्यावेळी शहरात मुस्लिमांची संख्या कमी असली तरीही काही गैरसमजामुळे परिसरात तणावाचे वातावरण होते. त्याचवेळी तत्कालीन राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांचा दौरा झाला आणि तत्कालीन अमरावती नगर परिषदेने नेहरू मैदानावर एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते व तेथून तत्कालीन राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांनी रिमोटद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले. कालांतराने शिवटेकडीचे रूपांतर मालटेकडीपासून झाले. यापूर्वी शिवटेकडीची अवस्था अत्यंत वाईट होती. लूटमारीच्या घटना घडत होती. ते गांजा, दारू आणि सिगारेट ओढण्याचे ते अड्डे बनले होते. शिवटेकडीच्या खाली 300हून अधिक लोकांनी वस्ती असून या भागाचा शौचालय म्हणून वापर असून संपूर्ण परिसर कंपोस्ट डेपो झाला होता. त्यात फार कमी विकास कामे झाली होती. पुढे 2000 साली Dinesh Bub आणि त्यांचे सहकारी आरोग्याच्या दृष्टीने शिवटेकडी परिसराला भेट देऊ लागले. हळूहळू या परिसराचा विकास व्हावा यासाठी पुरोगामी विचारांचा लोकांना घेऊन एक संस्था तयार झाली. या भागातील दुसरे नगरसेवक असल्याने त्यांना काम करताना खूप अडचणी येत होत्या. 2012-13 मध्ये संजय अग्रवाल नगरसेवक झाले आणि त्यांच्याशी चर्चा करून व त्यांनी दिलेल्या लेखी पत्रानंतर शिवटेकडी विकासाची जबाबदारी Dinesh Bub यांनी स्वीकारली. त्यावेळी ज्याच्या शब्दाला वजन होते अशा महापालिकेला बलाढ्य नेत्यांनी विश्वासात घेऊन विकास कामांची रूपरेषा महापालिकेने तयार केली होती. परिसरात शौचास बसणारे लोक लुटाह आणि दर्ग्यात येणारे लोक जनावरांची कत्तल करायचे आणि इथे राहणारे लोक शौचासाठी मोकळ्या जागेचा वापर करायचे. संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली होती आणि अस्वच्छता पसरली होती. लोक गांजा किंवा दारूचे सेवन करत असल्याने आगीच्या घटना वाढल्या होत्या. परिसरात अजिबात हिरवळ उरलेली नव्हती. सर्वप्रथम हा परिसर शौचमुक्त करण्यासाठी खालील भागातील लोकांशी चर्चा करण्यात आली आणि त्यांना सांगण्यात आले की शासनाने मोफत शौचालय बनवण्यास त्यांना काय अडचण आहे. पहिले तर स्थानिक लोकांनी मोफत शौचालय घेण्यासाठी नकार दिला होता, परंतु Dinesh Bub यांनी समजावून सांगितल्यानंतर ते तयार झाले. तब्बल 3 वर्षाच्या त्रासानंतर या परिसर वॉकिंग ट्रॅक बांधण्यात आला. क्षत्रिय तलाव, वडाळी तलावातून शेकडी ट्रक वाळू आणण्याची आली असून शेतकऱ्यांना याची माहिती व्हावी यासाठी येथे rain water harvesting kitchen garden तयार करण्यात आले. या ठिकाणी आयुर्वेदिक फळझाडाची विशेषतः लिंबू, हंगामी फळे, आवळा, रामफळ, संत्री, कस्टर्ड सफरचंद, चिकू, स्ट्रॉबेरी, तुती, शेळूट आदीची बाग तयार करण्यात आली होती. आज परिस्थिती अशी आहे की लोक आता बगीचेमध्ये फिरू शकतात. शिवटेकडी कॅम्प्समधील तापमान बाहेरील भागाच्या तुलनेतील 4 अंशांनी कमी राहते. लोक आता सार्वजनिक उपक्रमांपासून ते गाणे, डब्बा पार्टी इत्यादी उपक्रम करतात. यासाठी Dinesh Bub आणि त्यांच्या टीमने खूप मेहनत घेतली आहे. महाराष्ट्र 7 टीव्ही न्यूज मुख्य संपादक Jaykumar Bute.